आहे का जवळ? shree प्रतिष्ठान कुठे आहेत? चला एक काम करा, हे खेडचं मंडळ नऊ थर ट्राय करणारे, तर झाल्या झाल्या तुम्ही सुरुवात करा. ओके. खेड खेडच्या लोक जर मागे अडकले असतील तर त्यांना पुढे यायची मी विनंती करतोय. दत्तगुरु सेवा मंडळ कुर्ला कुठे आहे? हात वरती करा. दत्तगुरु सेवा मंडळ कुर्ला. वीर बजरंग क्रीडा मंडळ कुठे आहे? वीर बजरंग क्रीडा मंडळ घाटकोपर. चला सुरू सुरू करून टाका. वीर बजरंग सुरू करा. थांब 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 थांब. मित्रांनो एक मिनिट लक्ष द्या. तीनशे किलोमीटर लांब खेडहून आलेलं हे मंडळ आहे. पहिल्यांदा ते ठाण्यात आलेत, फक्त आपल्यासाठी आलेत आणि नऊ थर लावायचा प्रयत्न ते या ठिकाणी करत आहेत. टाळ्याच्या गजरात सगळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. खेडहून तीनशे किलोमीटर लांबून आलेले हे मंडळ आहे. आमचा मित्र नगरसेवक विजय तांडेल मुंबईचा, याचा premnagar चं मंडळ आठ थर लावायचा प्रयत्न करतायत. कृपा करून सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे देखील असू द्या. पाणी पाणी मारू, पण जोपर्यंत हे प्रयत्न करतायत तोपर्यंत नाही, ते झाल्यावर नाचायलाही देतो आणि पाणी पण मारतो. दोन मिनिटं. आठ थर लावायचा हा प्रयत्न होत आहे. आणि हा विजय तांडेलचा आहे.
जरा टाळ्या वाजवा, आता टाळ्या वाजवा, बघा जरा. हे लागले आठ, हे कडक आठ लागले, कडक. हे कडक आठ. अरे विजया तांडेल, विजया तांडेल की जय हो.
गोविंदा गोविंदा.